जनाक्रोश यात्रा आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री आणि शरद पवार यांची भेट झालेली आहे आणि या भेटीमध्ये ओबीसी आरक्षणावर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. काय अपेक्षा आहे, काय अपेक्षित चर्चा झालेली असू शकते आणि काय आपल्याला अपेक्षा आहे?
मुख्यमंत्री आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये काय चर्चा झाली याचा तपशील आमच्यापर्यंत नाही. तुम्ही जर सांगितला तर आम्ही मत व्यक्त करू. पण आमचं म्हणणं असं आहे की या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पक्षाच्या प्रमुखानं पुढं आलं पाहिजे आणि हे मागासवर्गीयांचं, ओबीसीचं आरक्षण, हे सामाजिक न्यायाचं आरक्षण, हे आरक्षण टिकलं पाहिजे. हा ओबीसी अनऑर्गनायझेड आहे, एकत्र येत नाही, म्हणजे याला काही कळत नाही, म्हणजे पोलरायझेशनची आणि पक्षाच्या निवडणुकीची, आमचे उमेदवार पडतील का, आमचे उमेदवार येतील का, मग माझ्या पक्षावर काय परिणाम होईल, याच्या पलीकडे जाऊन या सर्व पक्षाच्या प्रमुखांनी पुढं आलं पाहिजे आणि आमच्या ओबीसीचे हक्क अधिकार टिकवण्यासाठी आपली भूमिका घ्यावी.
मात्र हाके साहेब, गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही जरांगे पाटलांना निशाणा साधताय, मुख्यमंत्री असतील शरद पवार असतील यांच्यावर निशाणा, मात्र तुम्ही एकनाथ शिंदे असतील सरकार सरळ काढत नाही, तुमच्यावर टीका होते की तुम्ही सरकार दुरुस्त करत आहात.
आम्ही एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. या मुख्यमंत्र्यांना वेळोवेळी आमची एकही बाईट अशी नाही की आम्ही मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा व्यक्त केली. 12 करोड जनतेचं आमची ही टॅगलाईन आहे, 12 करोड जनतेचे मुख्यमंत्री आमच्या ओबीसीच्या बाबतीमध्ये असे कसे वागू शकतात, हे आम्ही वेळोवेळी मांडत आलोय. पण तरीही आमचं असं म्हणणं आहे की या मुख्यमंत्र्यांनी पुढे यावं, सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश रद्द करावा आणि बोगस कुणब्यांच्या नोंदी या महाराष्ट्रामधल्या अधिकृत ज्या लोकांना त्या स्क्रुटनी करण्याचा अधिकार आहे, स्वायत्त संस्थांना, कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी देणाऱ्या संस्थांना फ्रीडम द्यावं. आणि आम्ही ज्या 8-8.5 लाख नोंदी या शासनाच्या दरबारी आम्ही दिलेल्या आहेत, ओबीसीने दिलेल्या आहेत, त्या टाकाऊ आहेत, त्या त्यामुळे विचार करण्यासारख्या आहेत. त्याचं काय झालं नक्की, त्याचा ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला मिळावा ना. आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधातच बोलतोय ना, आणि आमचा आक्रोश जनतेमधल्या, जनतेनं निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्यांच्याच विरोधामध्ये आहे.
जरांगे मराठवाड्यात उपोषण करतायत म्हणून तुमचा ओबीसीचा मोर्चा जो आहे, अनेक आंदोलन जे मराठवाड्यात चालू होणार होता.
आमची जालना ही भूमी ओबीसीच्या आंदोलनाची भूमी आहे. आम्ही सकाळी अंबड तालुक्यामध्ये आम्ही दोदडगावला मंडल स्तंभाला अभिवादन केलं आणि आम्ही आमच्या या भागातून जिथं वाजतंय, जिथं गाजतंय, तिथं जर आमच्या ओबीसीच्या हक्क अधिकाराकडे लक्ष वेधून घेण्यामध्ये जर चळवळ उभी करत असू तर त्यामध्ये वावगा असायचं कारण काय? आम्ही कोणता गुन्हा करत नाही आहोत, आम्ही कुठली हिंसा करत नाही आहोत, आम्ही कुणाला शिवराळ भाषा वापरत नाही आहोत, आम्ही कुठल्या नेत्याला टार्गेट करत नाही आहोत. आम्ही लोकशाहीचा कुठलाही मार्ग, आम्हाला पोलीस प्रशासनानं विनंती केली, आम्ही अंतरवाली सराटीत गेली. त्यामुळे या गोष्टींचा तुम्ही का विचार करत नाही? याचाही विचार.
जरांगे पाटील
हे गरजवंत मराठ्यांचा लढा लढतायत असं सांगतायत, तर दुसरीकडे तुम्ही त्यांच्यावर मात्र वर्चस्ववादाची लढाई ते लढतायत असा आरोप.
हे बघा, गरजवंताची लढाई असती तर त्यांनी सरसकट आरक्षण मागितलंच नसतं. गरजवंतांची लढाई असती तर त्यांनी सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणलाच नसता. आणि सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाने फक्त ओबीसी उद्ध्वस्त नाही होणार, गावगाड्यातला दलित आणि आदिवासी सुद्धा उद्ध्वस्त होणार.
जरांगे पाटलांनी 288 जागेवरती उमेदवार उभे करण्याच्या संदर्भात घोषणा देखील केली होती. आता तुम्ही देखील राजकीय घोषणा करताय, म्हणजे कशा पद्धतीने ओबीसी आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये सामोरं जाणार आहे?
आमचे हक्क आणि अधिकार याचं संरक्षण संरक्षण करण्यासाठी जर इथले लोकप्रतिनिधी नालायक ठरत असतील तर आम्ही लायक उमेदवार निवडून देण्यासाठी प्रयत्न निश्चित करतो.
मात्र नेमके कुठल्या कशा पद्धतीने असेल, स्वतंत्र उभा करणार का पक्षाच्या माध्यमातून करणार, नेमके काय?
आम्ही वेळ आल्यानंतर तो निर्णय घेऊच, पण जरांगे पाटील 288 उमेदवार पराभूत करण्याची भाषा करत असतील तर त्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. दिल से, मन से, अजून काही म्हणा, आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, पाठिंबा आहे, कारण आमच्या गेवराईपासून त्याची सुरुवात आहे. कोण
जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला कोण रसद पुरवतं? तुम्ही जे म्हणलात रसद पुरवली जाते, आंदोलन कुठं केलं जातं?
महाराष्ट्रातल्या जनतेत चर्चा आहे आणि तुम्हाला आमच्यापेक्षा तुम्हाला याचं उत्तर एकदम परफेक्ट माहिती आहे, त्यामुळं जाहीर सांगायची आवश्यकता नाही. परत तुम्ही म्हणाले की तुम्ही पण राजकीय आरोप करताय.
बीडमध्ये पंडित आणि पवारांच्या विरोधामध्ये आता तुम्ही उमेदवाराच्या बाबतीत देखील घोषणा केली की आपलं ओबीसीचं सामान्य पोरगं असलं पाहिजे. विधानसभा निवडणुकीमध्ये गेवराईच्या अनुषंगाने कशी तयारी करताना एकूण महाराष्ट्रात असेल?
हे बघा, गेवराईला या गेवराईच्या इतिहासामध्ये एकही ओबीसीचा प्रतिनिधी झाला नाही. या गेवराईमध्ये जनसंख्या नक्की कोणाची? आमच्या तांड्यावरचा, आमच्या पाड्यावरचा, आमच्या धनगरांच्या वस्तीवरचा, आमच्या ओबीसी मधला ओबीसीच्या हक्काची भाषा बोलणारा आमचा एखादा कोवळा चुणचुणीत पोरगा जरी असेल तरी तो या कायद्याच्या सभागृहामध्ये गेला पाहिजे, कारण आम्हाला हे गृहीत धरणार नाहीत. यांनी आमच्या आंदोलनाला किती वेळा पाठिंबा दिला? कधी एखादं लिखित पत्रक आमचे नवनाथ आबा वाघमारे यांनी आम्ही आंदोलनाला 10 दिवस बसलो. कुठे गेले होते गेवराईचे आमदार? कुठे गेले होते भावी आमदार म्हणून निवडून येणार आहेत? निवडणूक आल्यानंतर आम्ही तुम्हाला दिसतो, निवडणूक आल्यानंतर आमच्या तांड्याची वस्ती दिसते, निवडणूक आल्यानंतर धनगराची वाडी दिसते. अजिबात चालणार नाही. इथून पुढे ओबीसी आमचा लोकप्रतिनिधी ठरला.
ओबीसीचं नेतृत्व तुम्ही करताय, सुरुवातही तुम्हीच केली. गेवराई मतदारसंघातून तुम्ही उभं राहावं असं इथल्या समस्त ओबीसीची इच्छा आहे. तुम्ही त्यांची इच्छा पूर्ण करणार?
इथला लोकलचा लायक प्रतिनिधी इथली जनता ठरवेल. त्यामुळं एकट्याला कायद्याच्या सभागृहात जाण्यापेक्षा अरे 100-150 लोक घेऊन जाऊ ना आम्ही. त्यामुळं लक्ष्मण हाके हा विषय गौण आहे किंवा आमच्या नवनाथ वाघमारे आम्हाला आमदार खासदार, आम्ही सामान्य शेतकऱ्याची ओबीसीच्या हक्काने अधिकारावर बोलणारा विश्वनाथ प्रताप सिंहासारखा जर माणूस जरी आम्हाला भेटला तरी त्याचं आम्ही मोठ्या मनानं स्वागत करू. विश्वनाथ प्रताप सिंग काही ओबीसी नव्हते. त्यामुळं खूप विचारानं आणि व्यापक अर्थानं आम्ही ही लढाई लढत आहोत. त्यामुळे लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे सोडून द्या. अरे इथला आमच्या हक्काची अधिकाराची भाषा बोलणारा माणूस सुद्धा आम्हाला चालतो.
बीडमध्ये 6-5 मतदारसंघ किती ठिकाणी ओबीसी उमेदवार
आमचे SC ST reservation सोडून जेवढे आमचे मतदारसंघ आहेत तिथं आमच्या ओबीसीचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे, ही आम्ही भाषा इथून पुढे बोलू.